हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत hakka noodles कसे बनवायचे. हे नूडल्सकडे बघूनच समजते की हे टेस्टी किती झालेले असतील, किती मोकळे दिसत आहेत, सुटे एकदम छान. हे असे सुटे मोकळे नूडल्स बनवण्यासाठी कोणती ट्रिक वापरली आहे मी, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. हे नूडल्स बनवण्यासाठी मला फक्त 5 ते 7 मिनटं इतकाच वेळ लागलेला आहे. हे झटपट नूडल्स आपण कसे बनवायचे ते बघूया. इथे मी कढई गरम करून त्याच्यामध्ये 1 लिटर इतकं पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम होत असताना आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ आणि थोडंसं तेल घालणार आहोत. पाणी गरम होतंय तोपर्यंत एकीकडे आपण गाजर, शिमला मिरची, कोबी, लसूण, अद्रक ह्या सगळ्या भाज्या बारीक चांगल्या उभ्या कापून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकीकडे पाणी गरम होईल, एकीकडे आपल्या भाज्या कापायचं कामही होऊन जाईल. इथे मी लसणाच्या 5 ते 7 पाकळ्या सोलून त्याही बारीक कापणार आहे आणि 1 इंच अद्रक घेऊन ते चांगलं बारीक खिसून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं इथे पाण्यालाही बॉईल आलेला आहे. मग 1 पॅकेट इतके नूडल्स मी त्याच्यामध्ये सोक व्हायला टाकणार आहे. बॉइलिंग वॉटरमध्येच नूडल्स टाकायचे आहे. थंड असताना त्याच्यामध्ये नूडल्स कधीच टाकायचे नाहीत. जर तसं केलं तर ते नूडल्स एकदम चिकट बनून जातात. हॉट वॉटरमध्ये नूडल्स टाकले का ते चांगले मोकळेही होतात आणि चांगले पटकन शिजतात. आपण नूडल्सला हार्डली 5 ते 7 मिनिटंच पाण्यामध्ये ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण ते चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. 7 मिनिटाच्या वर नूडल्स अजिबात ठेवायचे नाहीत, नाहीतर ते एकदम चिवट होऊन जातील आणि खातानाही एकदम चिवट कडक लागतील. 7 मिनिटामध्ये नूडल्स आपण चेक करायचे की ते तुटतायत का आणि व्यवस्थित सॉफ्ट झालेत का. इथे नूडल्स मी चाळणीमध्ये काढण्यासाठी झारा वापरलेला आहे, कारण आपण गरम गरम कढई अशी जर टाकायला गेलो पाणी ओतायला तर ते पाणी आणि वाफ हातावर यायची शक्यता असते, त्याच्यामुळे आपला हात भाजू शकतो. म्हणून ही ट्रिक वापरायची का झाऱ्याने सगळे नूडल्स आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि रनिंग टॅपच्या खाली थंड पाण्यामध्ये एकदा ते मोकळे करून घ्यायचे. थंड पाण्यामध्ये म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते. पाहिजे तर अर्धा चमचा तेल लावून घ्यायचं, पण त्याची काही गरज लागत नाही, ते मोकळेच होतात. जर जास्त वेळ शिजवले तर ते चिवट होऊन जातात. इथे मी कढई गरम करून त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. इथे बारीक कापलेल्या भाज्या तुम्हाला दिसतच असतील. मी कांदा, शिमला मिरची, गाजर आणि कोबी घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मशरूम, ब्रोकोली ज्या तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याच्यानंतर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेला लसूण आणि अद्रक आणि मिरची चांगली फ्राय करून घ्यायची. मी मिरची बारीक कापलेली नाही आहे, नुसतं स्लिट दिलेलं आहे, म्हणजे जर लहान मुलं खाणार असतील तर ती बाजूला काढून टाकता येते. मग चांगलं परतून झालेल्या अद्रक लसूणमध्ये आपण बाकी सगळ्या भाज्या टाकून हाय फ्लेमवर चांगल्या परतून घेणार आहोत. सगळ्या भाज्या परतून झाल्या की मग आपण त्याच्यामध्ये काळी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घालणार आहोत आणि लगेचच त्याच्यावर नूडल्स घालून तेही परतून घेणार आहोत. नूडल्स परतत असतानाच आपण त्याच्यामध्ये soya sauce, chilli sauce, vinegar हे सगळं घालून चांगलं परतून घेणार आहोत. म्हणजे पटकन आपले नूडल्स तयार पण होतात, फ्लेवरफुल पण बनतात आणि आपला वेळही वाचतो. अशा पद्धतीने जर तुम्ही नूडल्स बनवलेत तर ते मोकळे आणि छानच बनतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला नूडल्ससोबत मी एका बाजूला पनीर चिली बनवण्याचीही तयारी करत आहे. पनीर चिलीची रेसिपी लवकरच मी पोस्ट करीन. तोपर्यंत तुम्हाला ही नूडल्सची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. रेशमाज किचन या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अजून कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील त्याही कमेंट करून सांगा. मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की भेट देत राहा. Thank you so much.